वेल एजुकेशन, एक सेटल फैमिली और एक अच्छी जॉब के अलावा क्या चाहिए?
ध्रुवी, ध्रुवी, बेसन लाडू खाणार?
पर सब कुछ होने के बाद भी एंटरटेनमेंट नहीं है।
हा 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 बनव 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 बनव, लवकर बनव, लवकर बनव.
लाइक एक ऐसा ग्लोबल प्लेटफॉर्म जहां पर आप गेम्स में एंटरटेनमेंट के साथ साथ प्रेडिक्शन करके लाखों जीत सको।
नमस्कार, Twishaa's Worldमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर बेसनाच्या लाडूची रेसिपी इथे शेअर करणार आहे. गणपती गौरीचे सण येणार आहेत आता, तर त्यासाठी आपण गौरीसाठी म्हणून घरी प्रत्येकाच्या घरी फराळ बनवला जातो. त्यातलाच एक फराळाचा पदार्थ म्हणजे बेसनाचे लाडू. बरेच जणांची अशी एक तक्रार असते की बेसनाचे लाडू हे टाळूला चिकटतात. तर ह्या रेसिपीमध्ये मी एक ट्रिक तुम्हाला शे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जेणेकरून जे लाडू आहेत ते रवाळ होतात आणि ते टाळूला चिटकतही नाही खाताना. खूप च चविष्ट असे लाडू बनवून तयार होतात. तर चला बघूया, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लाडूसाठी दीड वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यासाठी एक वाटी मी खडीसाखर बारीक करून घेतली आहे. त्यामध्येच मी वेलचीही घातली होती आणि खडीसाखर आणि वेलची एकत्र मी पूड करून घेतलेली आहे मिक्सरला. आणि पाऊण वाटी एवढं मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तूप घेणार आहोत. जे आपण पाऊण वाटी तूप घेतलं आहे त्यापैकी अर्ध तूप मी घेते आणि त्यावरती बेसन आपण घालायचं आहे आणि ते आपण भाजून घेणार आहोत व्यवस्थित. तुम्ही बेसन भाजायला घ्याल स्टार्टिंगला तेव्हा ते तुम्हाला थोडं भाजताना हाताला दाटसर असं लागेल, पण हळूहळू ते बेसन भाजत आल्यानंतर हलकं होत जातं आणि त्यावेळेस तुम्ही समजावं की बेसन आपलं बरोबर परफेक्ट भाजलं गेलं आहे. आपल्या हाताला ते भाजता भाजता हलकं लागायला लागतं.
यामध्ये मी उरलेलं तूप आणि उरलेलं बेसन जे आहे ते मी ॲड केलं आहे आणि भाजून घेते. ऑलमोस्ट आपलं हे मिश्रण जे आहे बेसनाचं ते भाजत आलेलं आहे. मिश्रण भा बेसनाचं मिश्रण भाजून झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी किंवा दूध ॲड करायचं आहे आणि कंटिन्युअस एकसारखं सतत ढवळायचं आहे, जेणेकरून ह्याला एक रवाळ टेक्स्चर येईल आणि आपण जेव्हा लाडू खाऊ तेव्हा तो आपल्या टाळूला चिकटणार नाही, चिकट होणार नाही. ही एक ट्रिक आहे ज्यामुळे जो लाडू आहे तो चिकट नाही होत, पिठूळ नाही लागत खाताना, एक रवाळ टेक्स्चर बेसनाच्या लाडवामध्ये येतं. त्यामुळे ही ही जी एक स्टेप आहे ती स्किप करू नका. त्यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचे पाणी किंवा दूध ॲड करायचं आहे आणि कंटिन्युअसली ते मिक्स करायचं आहे. परफेक्ट आता हे मिश्रण भाजून तयार झालं आहे आपलं. तर आपण आता हे कढई गॅसवरून काढून हे मिश्रण थंड व्हायला ठेवून देऊया, कारण जोपर्यंत हे मिश्रण थंड नाही होणार तोपर्यंत आपण याच्यामध्ये जी साखर आपण बारीक करून घेतलेली आहे खडी साखर, ती आपण याच्यामध्ये मिक्स नाही करायची आहे. हे पू पूर्णपणे पहिल्यांदा थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. इथे मी स्पॅच्युलाने ते मिश्रण हलवून हलवून ते गार करते, म्हणजे त्यातली वाफ निघून जाईल लवकर, कारण कढई पण खूप गरम आहे. तर मी तसंच ते ठेवून दिलं दिलं समजा तर ते मिश्रण जे आहे ते आणखीन डार्क होईल, ब्राऊन होईल, तर ते नको आहे मला. त्यामुळे मी ते हलवून हलवून थंड करते, जेणेकरून हलवत राहिलं तर त्याचा कलर चेंज नाही होणार आणि लवकर थंड व्हायला मदत होईल. तर तुम्ही या प्रकारे कढई खाली उतरवल्यानंतर सतत हलवत राहा, म्हणजे जी कढई गरम आहे त्यामुळे ते जे बेसनाचं मिक्सचर आहे त्याचा कलर चेंज नाही होणार, कारण ह्याच्यापेक्षा डार्क कलर झाला तर ते लाडू दिसायलाही चांगले दिसत नाहीत. हे मिश्रण मी जवळजवळ एक तासभर बाजूला ठेवलं होतं झाकून, जेणेकरून त्यातलं जे तूप आहे ते पण आळेल आणि ते थंड होईल. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर मिक्स करू.
तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता घट्ट झालेलं आहे, त्याला कलरही छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जी साखर आपण घेतली होती ती मिक्स करूया. त्या साखरेमध्येच मी वेलचीसुद्धा ॲड केली होती, तर वेगळं वेगळी पुन्हा वेलची पूड घा घालण्याची काही एक गरज नाही आहे. तर हे व्यवस्थित आपण स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊया. मी या रेसिपीमध्ये कुठेही साखरेचा वापर केलेला नाही आहे, कारण साखर जी असते ती सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या शरीरासाठी हानिकारक असते, कारण साखर बनवताना त्याच्यामध्ये केमिकल्सचा वापर करतात. म्हणून मी ही रेसिपी जी आहे ही खडी साखरेपासून बनवलेली आहे. तर खडी साखर जर तुम्ही वापरत असाल तर ती मिक्सरमधून दोन ते तीन वेळा तुम्हाला दळून घ्यावी लागेल, कारण तिचं थोडंसं टेक्स्चर रवाळ येतं. तर ती दोन ते तीन वेळा मिक्सरमधून तुम्ही फिरून घ्यावी. आणि ह्या रेसिपीमधून मला हे म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटतं की तुम्ही पण जी कोणी ही रेसिपी ट्राय कराल, जे कोणी व्ह्युअर्स हे बघत असतील तर त्यांनी खडी साखरेचा जास्तीत जास्त वापर करावा, कारण ती आपल्या शरीरासाठी म्हणजे साखरेच्या तुलनेने चांगली असते. हे जे लाडूचं मिक्सचर आहे ते मी आता हातानेच व्यवस्थित एकजीव करून घेते साखरेबरोबर, कारण स्पॅच्युलाने तुम्ही करून घेतलं तरी ती साखर व्यवस्थित मिक्स नाही होणार. तर मी इथे आता स्पॅच्युलाचा वापर नाही करत आहे, मी हाताने साखर आणि जे बेसन आपण भाजून घेतलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे आपण त्याचे लाडू वळू शकतो. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आप-, आपण आता याचे लाडू वळायला घेऊया.
ह्या लाडूमध्ये तुम्ही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालू शकता, बदाम, काजू, चारोळी. माझ्या घरामध्ये कोणी इथे ड्रायफ्रूट्स म्हणजे त्यां ज्यां जे खातात घरामध्ये त्यांना आवडत नाहीत म्हणून मी काही नाही घातलं आहे. मी फक्त वरून एक एक काजू लावणार आहे, पण तेही माझ्या घरामध्ये ते काढून ठेवतात काजू बाजूला आणि लाडू खातात. पण मी आता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी वरून घालणार आहे, पण ज्यांना आवडत असतील त्यांनी जरूर ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालावेत. हा मी एक छोटा लाडू बनवून घेतला आहे, कारण गोडाचा पदार्थ आपण जेव्हा घरी बनवतो तो ते देवाला ठेवतो, म्हणून मी एक देवासमोर ठेवायचा म्हणून हा इतका छोटा बनवलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की इतका छोटा का बनवला आहे, म्हणून मी इथे सांगितलं तुम्हाला. यामध्ये तुम्हाला जर सुकेमेवे घालायचे असतील, काजू, बदाम, चारोळी, तर त्याचे काप तुम्ही करून घ्यावेत आणि थोडेसे साजूक तुपावरती एक मिनटभर ते परतून मग ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये ॲड करावेत. म्हणजे जो त्या त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल थोडेसे भाजून घेतल्याने तुपावरती. आणि त्याला एक म्हणजे लाडू जर आपण ठेवले सात आठ दिवस तर त्याला एक खवटपणा येणार नाही ड्रायफ्रूट्सला. तर ते तुपावरती एक परतून मग याच्यामध्ये ॲड करा. आपले पौष्टिक असे बेसनाचे लाडू तयार आहेत. बघा किती सुंदर कलर आला आहे लाडूला. आणि तुम्ही जेव्हा हा खाल तेव्हा तुम्ही बघाल हा कुठेही टावल्या चिकटणार नाही, एकदम रवाळ टेक्स्चर याचं येतं आणि खाल्ल्यानंतर तोंडात विरघळतो असा हा लाडू आपला तयार होतो. येणाऱ्या सणांमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.